अखेर कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं. शेतकरी मित्रांनो, कांदा हे शेतकऱ्याच्या अर्थकारणाला खऱ्या अर्थानं गती देणारं पीक, पण महिन्याभरापासून कांद्याला भाव मिळत नव्हता, त्यामुळे शेतकरी हे हतबल झाले होते. त्यामुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं निर्यात शुल्क हटवावे म्हणून. सोबतच त्या ठिकाणी दिल्लीतही आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्या आंदोलनाला अखेर त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि कालच केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटवण्याबाबतची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क हे कांद्यावरचं हटवलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सोबतच या बाबतीत एक महत्त्वाचं अपडेट आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. कांदा बाजारभाव नक्की किती तारखेपासून त्या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. 1 एप्रिलपासून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हे त्या ठिकाणी हटवण्यात येणार आहे. केंद्र सरकारने या बाबतीचा मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या दरात मोठी घसरण होत होती आणि त्यामुळे बळीराजा हा चिंतेत होता. अखेरीस शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. जगभरात सर्वात जास्त कांदा हा त्या ठिकाणी महाराष्ट्रातूनच निर्यात होतो. मात्र केंद्र सरकारचं निर्यात धोरण हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरते. वारंवार आंदोलनं झाली, मात्र तरीही केंद्र सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं होतं. आज पुन्हा लासलगावमध्ये त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याचे पडसाद त्या ठिकाणी उमटले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कधी कांदा रडवतो तर कधी सरकार. लाल कांद्याची आवक वाढली तर उन्हाळी कांदाही त्या ठिकाणी बाजारात येऊ लागल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये त्या ठिकाणी घसरण आपल्याला त्या ठिकाणी महिनाभरापासून पाहायला मिळते. पण कांदा जर निर्यात करायचा तर त्यावर 20% निर्यात शुल्क लावण्यात आलंय. या दुहेरी संकटामुळे शेतकरी आणि व्यापारी हे दोघंही त्या ठिकाणी अडचणीत सापडलेले आहे. गेल्या अनेक महिन्यापासून शेतकरी आंदोलन करत कांद्यावरचं निर्यात मूल्य काढण्याची मागणी त्या ठिकाणी करत होते आणि शेतकऱ्यांच्या या मागणीला त्या ठिकाणी यश आलंय. अखेर या लढ्याला त्या ठिकाणी यश आलंय आणि कांद्यावरची हे जे काय निर्यात शुल्क आहे ते 1 एप्रिलपासून त्या ठिकाणी हटवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रचंड बाजारभाव हे त्या ठिकाणी 1 एप्रिलपासून वाढणार आहे आणि शेतकऱ्यांना याचा फायदा हा नक्की होणार आहे. दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. 1 एप्रिलपासून कांदा बाजारभाव वाढणार का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन अपडेटसह, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.